हे काय करू राहिले इकडं काय माहिती. अर्पिता काय करू राहिली का?
पप्पा हे बघ विहिरीत काय आहे?
हा काय
नाग नाग आहे, नाग नाग.
ना नाग आहे का?
हा.
अहो ते नाग बुडेन म्हणून आम्ही त्याला वर काढून राहिले.
हा का?
हा
पण तो नाग वरतीच आहे ना.
अरे हो, कसं काय गेला असेल का तो?
काय माहिती.
दोरी टाकली का? दोरीला लटकून येईल का वर तो?
हा.
हा
अहो पप्पा, आम्ही ना असंच दोरी फेकत होतो तर दोरीला लटकून आला हा साप वरती पा.
हा हा दोरीला तरंगू राहिला ना.
आता वरती तरंगू राहिला. हा.
थांब, दोरी अशी धरून ठेवू, ऑटोमॅटिक दोरीच्या साह्याने ना तो वरती वरती येईल. हं? चैत्या तू मागव. अरे मागवा तुम्ही.
पप्पा लय जाड साप आहे हो पण तो.
हा ना, कोणत्या जातीचा आहे काय माहिती? हा
यंदा कोणता वाटत आहे?
अंडा कोणता नाही, कोणत्या जाती का?
धामण.
धामण आहे का?
हा.
धामण नाही रे, तो मन्यार वाट राहिला मला तो तर.
म्हणजे
हा हळूहळू दोरी वड का स्वातीवर. हा ए तुम्ही मागवा रे पोरांनो, हळूहळू मागवा रे.
हो पप्पा, साप वरती येऊ राहिला.
ए पोरांनो मागवा. काय रे?
ए ते मग खालीच उडी मार राहिले ते.
हा
याला वर काढायला काही नाही, पण हा आपल्याला नाही हे चावणार.
नाही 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 चावणार तो.
हा
दोरीने वर येत नाही का? हा बादली पाहिजे होती आहे ना, बादली पाहिजे होती, बादली.
मी काढू का? हा
बादलीमध्ये बसून बरोबर आला असतो वरती आहे ना.
हा
हा तो परत खाली जातोय आहे ना.
हा
अरे तू मागे सरक भाऊ, तो मागे येईल तो कुठं बी पळल मग तो.
दीदी
तिकडं थांबा, तिकडं झाडक थांबा त्या. अरे ते तिकडं थांब,
हा दीदी अरे असं करून असं तिकडे फेक बर का.
हा, तू येऊच नाही राहिला का मम्मी?
हळूहळू. त्याने दोरीला पॅक धरला का मग वर दोरीवर कर ना मग.
हा त्याला ना असं यायला मारू दे.
हं? तू घाबरली नाही का ग?
पप्पा मुंगू राहिला पाण्यात.
नाही ना? अरे तू नाही ना घाबरला? अरे बापरे, चैत्या तू घाबरला का रे? डेंजर पोर आहे रे.
तो एरी मध्ये म्हणून घाबरून नाही राहिले, तो बाहेर येऊ द्या मग पा कसे पळत आहे.
<laughs>
पप्पा उलटा झाला साप तेव्हा.
अरे उलट कस काय झालं?
हळूहळू वरती घेतो.
हा ए पुरी तू उठ तिथून, उठ. तू उडी खायला बसला इकडं, माग सरक.
मा अंगाचा कापरा चाललाय.
हम्म हळूहळू वरती घे.
अरे असं असं कर.
अरे चैत्या तिकडे कुठे गेला तू? इकडे
अंगावर येईन, इकडे इकडे तू.
इकडे लवकर.
घाबरले ना मी.
<laughs> अर्पिता घाबरली. अरे अरे माग होय ना तिकडं.
थांबा थांबा, घाबरा.
आधीच आजारी बोलाय ना, दम लागू राहिलाय त्याच्यात ते पोरं ऐकून नाही राहिले.
नको रे, दगड का आला मारतो त्याला?
चेचळन ना ते लागन ना माग पळायचे वांदे होईल ना.
हम्म. तुम्ही शांत बसा तिथं.
पप्पा आता पप्पा आता साप वरती येऊ राहिला.
हा हा धर बरं घे हळूहळू घे वरती. स्पीड नको देऊ जास्त, हळूहळू घे एकदम.
मी काय म्हणते राहू द्या ना तिथंच.
नको नको, आपल्याला पाणी प्यावं लागत आहे, काढू दिला बाहेर.
आला वरती आला. उई.
अय अय पळा रे तिकडं.
हे पळा लवकर.
अय हळूहळू हळू हळू. अरे तिकडे जा, तो तो तिकडे आहे पाय आता तो. बरं झालं गेला पाय तो तिकडे निघून. आहे नाही गेला पाय तिकडे सरसर पळत पाय, त्या उसाकडे गेला पाय.
हो ना, किती स्पीडने गेला पप्पा तो.
हा ना, किती स्पीड नाही गेला.
हो जनावराला ऊस कापायला जायचं होतं मला.
अगं ते जनावर काही एका जागी राहणार आहे का? ते जाईल कुठं बी निघून ते, त्याला बारा वाट आहे.
जाईल ना.
हम्म.
आता मी तिकडे जाणारच नाही जवळ तो साप पकडत नाही तर.
काय खरं दे बा.
बरं झालं डोकं लावलं ना तुम्ही, दोरीच्या साह्याने बरोबर आला तो.
तुम्ही एक काम करा, सर्प मित्र पण त्याला धरून द्या पहिलं.
ते काय एका जागी राहणार आहे ते जनावर? हा त्याला बारा वाटा गेला असेल ते बाय, किती लांब गेलंय निघून ते उसात.
अहो
पण आता उसात गेला असेल.
हा ना, इडून लगेच तिथपर्यंत पळत गेले असं रपसप रपसप रपसप.
मग सापाला स्पीड राहत.
पाण्यामध्ये ना त्याला बेडकी बिडकी दिसली असेल, ते बेडकी पकडायला गेला असेल आणि पाण्यात पडला असेल ते, आहे की नाही?
हा ना, एवढा असा होता अहो.
हां मग किती खतरनाक होतं काळा जरात. काय रे ते तिकडे जाऊ नको बघ उच का आता. हा बघ अगदी केवढा होता साप?
केवढा होता चैता साप? केवढा होता?
हा केवढा केवढा होता?
एवढा मोठा होता हो.
हा हा
एवढं
एवढा मोठा
तर काय खरं नाही, ते साप तिकडे फेकायचं होतं तर तिकडे जाऊन उभं राहिलं होतं. काय खरं नाही चैता.
बरं चला घरी आहे ना?
तिकडे घाबरून पळत आलं पाहिलं होतं का तुम्ही?
हा ना,
पण जाऊ दे, अर्पिताने चांगली डेअरिंग केली साप काढायची.
हा मग
माझा अंगाचा कापरच चालला होता असा.
बरं झालं ते जराटाला लटकलं वर आलं ते. मला आता गॅरंटीच नव्हती, म्हटलं बादली आणावं लागते काय.
अहो त्यांनी काहीतरी बेडी बिडी गिळलं होतं ना, मग ते जागीच ते असं तरंगत होतं,
हा हा बरं घे बरं या पोरायला,
त्याला असं पाळता येईना ना ते बेडी खाल्ल्यामुळं.
बरं या पोरायला घे बरं घरी आता.
ते चला रे घरी, अभ्यास करायचा, चला परीक्षा आली,
चला रे घरी आता, इकडे येऊ नका बरं का रे परत. हा चला घरी चला.
चला अभ्यास करायचा आली.
चल याच्या ते अय भाऊ चल घरी अभ्यास करा आता, चला.